नमस्कार मंडळींनो, शुभ दुपार. आमच्या इकडे आता दुपारची वेळ आहे आणि बघा किती सारं ऊन पडलेलं आहे, बाहेर दिसतंय सगळं फार उन्हाचा जोरदार तडाखा पडलेला आहे. आणि दुपारची वेळ झाली आहे, म्हटलं चला आज काहीतरी खास बेत होऊन जाऊ द्या म्हणून आज मी जरा जास्त दूध ठेवलेलं आहे घरी आणि ते दूध आता मी उकळायला ठेवलेलं आहे. दूध तापल्यानंतर त्याच्यामध्ये आता लिंबाचा रस टाकून मी ते दही दूध फोडणार आहे, म्हणजे ते फुटलं फाटलं जातं आणि त्यापासून बनवणार आहे आज खास पनीर. तर पनीर बनवण्याचं कारण मैत्रीण असं की आता बाजारामध्ये आपण बघतोय खूप सारा जास्तीचा असा हिरवा वाटाणा विकायला येतोय आणि वाटाणा एकदम स्वस्त आहे. वाटाणा असल्यानंतर वेगवेगळ्या वाटाण्यापासून आपण म्हणजे वेगवेगळे पदार्थ बनवतो, पण म्हटलं चला खास करून वाटाणा पनीर म्हणजे मटर पनीर बनवूया म्हणून आज मी घरच्या घरी पनीर बनवायला घेतलं आहे. तर चला घरात बघूया. मी दूध तापाय ठेवलेलं आहे, बऱ्यापैकी आता आपलं दूध उकळलं पण असणार आहे. तर मैत्रिणी ह्या बघा मोठ्या टोपामध्ये ठेवलेलं आहे. तर दूध तापतंय आणि आता दूध तापल्यानंतर थोडासा मी लिंबाचा रस काढून घेते, त्यामध्ये टाकून आपण अगदी घरच्या घरी पनीर बनवू आज. आपलं छानपैकी दूध उकळलेलं आहे आणि इथे मी लिंबाचा रस तयार करून ठेवलेला आहे मैत्रिणी. आता हा रस मी याच्यामध्ये टाकून देते दुधात. असा रस टाकल्यावर लगेच आपलं दूध फाटतंय, चांगली उकळी बसलेली आहे. आणि दूध फाटल्यानंतर या बघा इथे मी एक टोप घेतलाय, ही चाळण घेतली आहे, कारण आता ते पाणी निथळून जाईल त्याच्यातलं. आणि असं एक सुती कापड घेतलेलं आहे मैत्रिणी, कारण यातलं सगळं पाणी निथळून गेलं पाहिजे. तर बघा अगदी 2 मिनिटातच इकडं आपलं दूध फुटलेलं आहे सगळं. हे बघा, हे बघा एकदम हिरवं हिरवं पाणी साईडला आले आणि हे बघा दूध सगळं फाटलंय. तर आता मी गॅस बंद करते आणि हे दूध आपण गाळून घेणार आहे, कारण लिंबाचा रस टाकल्या टाकल्या दूध फाटतं. तर मस्तपैकी आज आपलं पनीर बनणार आहे मैत्रिणी. हे बघा आता सगळं मी असं गाळून घेते. आपल्या बघा मैत्रिणी पाणी अख्खं निथळलेलं आहे खाली आणि इथे तयार झालेला आहे चक्का. तर हा चक्का मी जरा शिकेन अजून थोडा पाणी टाकून धुवून घेणार आहे, कारण लिंबाचा रस आंबट असतो आणि आपलं पनीर आंबट लागू नये म्हणून. हे बघा किती छानपैकी आता आपल्या इथे पनीर बनणार आहे. तर हे थोडंसं पाणी मैत्रीण असं तांब्याभर पाणी टाकून अगदी धुवून घेऊ. तर असं आता हा गाठण मारून आता जरा वेळ मी ठेवणार आहे मैत्रीण, कारण आपलं सगळं पाणी हे निथळून जाणार आहे. तर बघा अशी गाठ मारायची आणि ह्या ताटावरती मैत्रीण असा हा चक्का आता मी ठेवून देणार आहे.
तर याच्यावर एक वजन ठेवणार आहे, डब्बा वगैरे, आणि असा दाबून. आता याच्यावर जरा डब्बा ठेवून दाबून ठेवते, म्हणजे सगळं पाणी निथळून जाईल. आणि मग नंतर आपण मी कसं पनीर बनवते आपण थोड्या वेळाने बघू. तर हे बघा, हा आपला चक्का मी ठेवला होता कपड्यामध्ये बांधून, तर पूर्णपणे पाणी निथळून गेलेलं आहे आणि मस्तपैकी वडी बनलेली आहे. परंतु मैत्रिणी, आता मी हे सगळं हा चक्का याच्यामध्ये सोडून घेते आणि त्यामध्ये आपण टाकणार आहे ते थोडंसं मैदा. हे बघा किती मस्तपैकी आता इथे आपला चक्का झालाय. कारण मैदा टाकून थोडं मळून घ्यायचं आहे मैत्रिणी, कारण मैदा टाकून मळून घेतल्यावर काय होतं, आपला गोळा एकदम घट्टसर बनतो. तर हे बघा, एवढं मी टाकलेलं आहे मैदा आणि असं एकजीव करून आता मळून घेणार आहे मैत्रिणी. कारण असं मैदा टाकून मळल्यानंतर आपलं पनीर अजिबात भाजीमध्ये सुटत नाहीये, एकदम छानपैकी आपलं पनीर बनतं मैत्रिणींनो. तर चला आता मी असा एकदम मळून मळून गोळा तयार करून घेते. छानपैकी एकदम मळून मळून गोळा तयार केलाय. हे बघा, पूर्णपणे त्याच्यामध्ये मैदा बसलेला आहे. आणि बघा, आता एक मी कुकरचा डब्बा घेतलेला आहे, तर एक रुमाल घेतलाय धुवून स्वच्छ, तर तो मी याच्यामध्ये अंथरून घेणार आहे मैत्रिणींनो. आणि हा चक्का आता याच्यामध्ये कुकरच्या डब्यामध्ये वड्या करायला ठेवून देणार आहे. तर बघा, असं एकदम मस्त सगळीकडून फिरून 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 मी हा चक्का ठेवलेला आहे मैत्रिणी. आणि आता हा 2-3 तास फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि मग याची आपण पनीरची भाजी बनवणार आहोत. तर बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने मैत्रिणींनो, तर एवढं असं हे पनीर झालेलं आहे. जवळजवळ हे 1-1.5 किलोचं पनीर असणार आहे. आपण 4 लिटर दूध गरम व्हायला ठेवलं होतं आणि 4 लिटर दूध फाडून आपण हा एवढा चक्का बनलेला आहे. तर चला आता मी हा फ्रीजमध्ये ठेवून देते. तर असं झाकून ठेवणार आहे मैत्रीण. तर कसं वाटलं मैत्रिणींनो, मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट असं घरच्या घरी हा पनीरचा चक्का बनवलेला आहे. तर आपली पनीर बनवण्याची पद्धत जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि जे कोण आपल्या व्हिडिओवरती नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. तर चला आता मी पनीर आपलं आता इथे फ्रीजमध्ये ठेवून देते. चला आता 2-3 तास ठेवू आणि मस्तपैकी उद्या पनीरची भाजी आपण बनवणार आहोत मैत्रीण. तर चला असं ठेवलेलं आहे. आणि हे बघा, तोंडवळी पण आहे, ते तो नाणीच्या इथून आणलेली त्या तोंडवळ्याची पण एक दिवस मी रेसिपी बनवून दाखवणार आहे मैत्रिणी. तर बाय सगळ्यांना, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत.